नमस्कार मित्रांनो, शाळा बंद झाल्या आणि बिअरचा खप 12 टक्क्यांनी वाढला. राज्यात बिअरच्या विक्रीत मागील वर्षीच्या तुलनेत 12 टक्क्यांनी वाढ झाली असून शासनाला विक्रीच्या उत्पादन शुल्कापोटी 2034 कोटींचा महसूल प्राप्त झाल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. राज्यातील बिअरच्या दराबाबत शासनाने नेमलेल्या समितीबद्दल सत्यजित तांबे यांनी तारांकित प्रश्न केला होता. याच्या लेखी उत्तरात देसाई यांनी ही माहिती दिली आहे. त्यावरून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी मंत्र्यावर जहरी टीका केली आहे. शिंदे फडणवीस पवार सरकारने शेवटी करून दाखवले, शिक्षण बंद दारू सुरू. यानुसार जिल्हा परिषदांच्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला आणि दुसरीकडे दारूचा खप वाढवण्यासाठी उपाययोजना केली. शाळा बंद झाल्या आणि बिअरचा खप 12 टक्क्यांनी वाढला, अशी जोरदार टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. तसेच स्वतः मंत्री महोदयांनीच हे जाहीर केले आहे, मानलं राज्यकर्त्यांना, असा खोचक टोमणाही त्यांनी सरकारला आणला. दरम्यान राज्यातील बिअर बाबतच्या धोरणांचा अभ्यास करून महसूल वाढीच्या दृष्टीने 19 ऑक्टोबरच्या निर्णयानुसार समिती स्थापन करण्यात आली आहे. अमरावती, नागपूर व नांदेड विभागात एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत बिअर विक्रीत कुठलीही घट झाली नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिंदे फडणवीस पवार सरकारचे जाहीर अभिनंदन, शेवटी तुम्ही करून दाखवले. शिक्षण बंद दारू सुरू. यानुसार जिल्हा परिषदांच्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला आणि दुसरीकडे दारूचा खप वाढवण्यासाठी उपाययोजना केली. शाळा बंद झाल्या आणि बिअरचा खप 12 टक्क्यांनी वाढला. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.